शिवसेनेच्या हंबरडा मोर्चावर खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले यांची टीका. सरकारनं त्यांच्या कल्पनेपलीकडील पॅकेज दिलं. ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका केवळ राजकीय, महाविकास आघाडीचं केवळ राजकारण सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटानं काढलेल्या हंबरडा मोर्चावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले यांनी टीका केली आहे. महायुती सरकार शेतकऱ्यांना एवढं मोठं पॅकेज दिली याची त्यांना कल्पनाही नव्हती, त्यामुळे जी राजकीय भूमिका घ्यावी लागते ती त्यांनी घेतली आहे, या पलीकडे काही नाही. महाविकास आघाडी यात राजकारण करत असल्याचा आरोप सुनील तटकरे यांनी केला. तर शेतकरी महाविकास आघाडीला प्रतिसाद देणार नाही असं गोगावले यांनी ठणकावून सांगितलंय.
ठीक आहे, आता कारण आम्ही जे काय एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केले आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही सगळ्या मंत्रिमंडळाने, त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं होतं की एवढी मोठी रक्कम हे मंजूर करू शकत नाही आहेत. मग त्याला काहीतरी दाखवण्यासाठी, बोलण्यासाठी त्यांचा हंबरडा मोर्चा काढलेला, पण त्या हंबरडा मोर्चाला आमचे शेतकरी बांधव प्रतिसाद देणार नाहीत. त्याचं कारण कारण आम्ही जे काय केलेलं ते योग्य आणि चांगलं केलेलं आहे. आणखीनही काय करता येऊ शकेल ते आम्ही करू.
असं आहे की त्यांच्या मनामध्ये कधी कल्पनाच आली नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणाचं पॅकेज महायुतीचं सरकार देईल. तर त्यांनी सतत मांडलेली भूमिका आणि देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथरावांनी सरकारच्या माध्यमातून केलेलं, जाहीर केलेलं पॅकेज हे त्यांच्या दृष्टिकोनातून इतकं मोठं आल्याच्यामुळे स्वाभाविकपणाने राजकीयदृष्ट्या जी भूमिका घ्यावी लागते ती आज महाविकास आघाडीचे नेते त्या ठिकाणी घेतात. यापेक्षा त्याच्यामध्ये अधिक काही नाही.
महाविकास आघाडी राजकारण करते असं वाटतंय का या प्रकरणामध्ये?
निश्चितच राजकारण एका मर्यादेपर्यंत व्हावं, ते राजकीय विचारधारेच्यासाठी व्हावं, परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली जनता ज्यावेळेला संकटात येते त्याला राजकारणाच्या विरहित त्या सगळ्या बाबींच्याकडे पाहण्याची आवश्यकता असते. दुर्दैवाने ती अलीकडे पाहिली जात पाहिली जात नाही, असं माझं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे.
आपल्या इथं आता पंचनामे होतील.